नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील A D M Latur plot येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस. A D M Latur plot या ठिकाणी आज सोयाबीनला चार हजार सातशे रुपये क्विंटल. आज A D M Latur plot येथे आज सोयाबीनला भाव मिळत आहे. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील. तर मित्रांनो, आज सोयाबीन दरामध्ये अचानक बदल झाला.